आवरून बसले मी बाई आज ग, आवरून बसले मी बाई आज. आणि एवढं ऐका ना पतिराज, एवढं ऐका ना पतिराज. अव जोडीना दिंडीत जायाचं आणि घरी आता कशाला राहायचं. जोडीना दिंडीत जायाचं आणि घरी आता कशाला राहायचं. लय बाई संसाराची वड ग, लय बाई संसाराची वड. गेल्या ना दिंड्या आळंदीच्या पुढं, व दिंड्या आळंदीच्या पुढं. आणि घरी आता कशाला राहायचं, चला जोडीना दिंडीत जायाचं. घरी आता कशाला राहायचं, चला जोडीना दिंडीत जायाचं. संसारामंदी गुतल का म्हणन, संसारात गुतल म्हण. म्हणी नातू सांभाळीन कोण, नातू सांभाळीन कोण. कवर संसारी व गुंतून रायाचं, चला जोडीना दिंडीत जायाचं. कवर संसारी गुंतून रायाचं, चला जोडीना दिंडीत जायाचं. विचार नाही का तुमच्या मनी व विचार नाही का तुमच्या मनी. नाही जाणं होणार म्हातारपणी, नाही जाणं होणार म्हातारपणी. नाही ना जीवाचं सार्थक वयाचं आणि घरी आता कशाला राहायचं. नाही जीवाचं सार्थक वयाचं आणि घरी आता कशाला राहायचं. घ्याना गळ्यात टाळ हातात इनान मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा. घ्याना गळ्यात टाळ हातात विनान मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा. अहो संताच्या मेळ्यात जायाचं आणि घरी आता कशाला राहायचं. अहो संताच्या मेळ्यात जायाचं आणि घरी आता कशाला राहायचं. पंढरी डोळ्या नाव पाहून चंद्रभागी मंदी नाऊ. पंढरी डोळ्या नाव पाहून चंद्रभागी मंदी नाऊ. दर्शन पुंडलिकाचे घेऊन, दर्शन पुंडलिकाचे घेऊ. हरिनामात दंगून जायाचं आणि घरी आता कशाला राहायचं. हरिनामात दंगून जायाचं आणि घरी आता कशाला राहायचं. हरिनामात होऊ दंग, हरिनामात होऊ दंग. आणि पाव रुक्मिणी पांडुरंग, पाव रुक्मिणी पांडुरंग.
संग संसारी व काही नाही यायचं, आणि घरी आता कशाला राहायचं? संग संसारी काही नाही यायचं, आणि घरी आता कशाला राहायचं? आणि घरी आता कशाला राहायचं? चला ना जोडीना दिंडीत जायचं.
झोका खेळूया आजू.
तर तुम्ही एक कडवं एक ऐका. वडिलाचं कडवं खूप मोठा पाळणा आहे हा, पण मी एकच कडवं तुम्हाला टाकतोय, कारण पंचमीला तुम्हाला जर आवडला तर खाली कमेंट करा, मग पंचमीला पूर्ण फुल व्हिडिओ टाकू. आता सध्याला तुम्ही म्हणत होते बऱ्याच दिवसांनी की आई वडिलाचा सोबत व्हिडिओ टाका, आता आई वडिलाचा सोबत व्हिडिओ
कमेंट येत होत्या, तर मग त्याच्यामुळे आता म्हणलं घ्या काढून.
हां,
देशमुखाची आली बसंता, रजपुताची आली यशवंता, झुमकत माळ्याची आली जयवंता, मराठ्याची ती आली शेवंता, झोका खेळूया आजू. उलटा पदर आली गवळ्याची मीरा, पायी पैंजण परदेशी हिरा, धुंचन नेसून आली लवारीन तारा, नेसली पैठणी सुतारीन गौरा, झोका खेळूया आजू.
ते पंचमीचं आहे ना, या गीतात मला वाटतं की कशाचं गीत आहे आणि या नागपण
हा नागरपंचमी, नागरपंचमीच आहे नाही. झोक्यावर बसून बली त्या त्या सगळ्याला झोका खेळत असताना या सगळ्या जणी एकूण सांगा त्या त्या असं.
हां हां म्हणजे गीतात जाती धर्माचा असं हे नाही, भेदभाव नाही आहे, पण मग काय की पूर्वी समजा झोका खेळण्यासाठी वेगवेगळ्या सगळ्या जाती धर्मातल्या मराठी, मुस्लिम, चांभार, कुंभार, धनगर, माळी, साळी, ब्राह्मण, मातंग हे सगळे समाज एकत्रित करून तो पंचमीचा सण मोठ्या आनंदानं साजरा करण्यासाठी सगळ्यांना बोलवत होती, वेगवेगळ्या जाती धर्मातल्या महिलांना सगळ्या.
नाही नाही,
की तुम्हाला हे गीत कसं वाटलं जोडीनं जायचं?
चांगलं वाटलं ना.
आई विचारत होत्या गीतामधून की नेमकी तुम्ही कधी जोडीनं पंढरपूरला जाणार आहे?
जाऊ ना दोन चार दिवसात जाऊ ना आता.
जाणार यावेळेस?
हा हा जाऊ ना.
बऱ्याच दिवसापासनं यूट्यूबवरती कमेंट्स होत्या की आईसोबत म्हणजे वडिलांचे पण तुमचे व्हिडिओज टाका, ते पण शेअर करा, परंतु प्रत्येक दिवशी वडिलांसोबत व्हिडिओ टाकणे हे शक्य का बरं नाही? याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आमच्या प्रत्येकाचे काम वेगवेगळे आणि विभागलेले. जसं की मी क्लासेस घेतो, माझं पूर्ण फोकस हे क्लासेसकडं असतं आणि उरलेला पूर्ण वेळ मी आईच्या गीतांसाठी देतो. मग आमचे मोठे जे बंधू आहे ते जॉबला आहे, ते त्यांचं पूर्ण फोकस जॉबवरती आहे. त्यानंतर आमच्या वहिनी आहे, त्यासुद्धा क्लासेस घेतात, त्यांचा पूर्ण फोकस क्लासवरती आहे. आणि पूर्वी हे सोशल मीडियावरती आईचे स्वरचित गीत व्हायरल होण्या अगोदरचा जो काळ होता तेव्हा आई आणि वडील दोघंसुद्धा शेतीत खूप मेहनत करायचे, आज पण करताय, परंतु आता आईला तेवढा वेळ भेटत नाही. मग सगळा लोड कोणावरती आलेला आहे? वडिलावरती.
चांगलं वाटतं ना. पूर्वी कष्ट जास्त होते, आता थोडा फरक पडला.
बरोबर.
व्हिडिओ चालू झाले तेव्हापासून जरा आराम भेटला ना थोडा.
हां, पण तुमचं काम जास्त वाढलं ना?
हा, काम वाढतं पण मग आता करावंच लागतं.
हं. तुम्ही आईला सपोर्ट करताय भरभरून.
हा.
पण म्हणताय की तुम्ही बाबा त्यावेळेस खूप मेहनत केलेली आहे, आता थोडे चांगले दिवस आलेले, तेव्हा कसं वाटतं?
चांगलं वाटतं ना आता. पहिले प पहिले जास्त कष्ट होते, आता थोडा फरक पडला ना.
फरक पडला.
हा.
आणि खरंच वडिलाचा खूप जास्त सपोर्ट आहे आज. म्हणजे आम्ही मी एक एक वर्ष शेतात जात नाही, म्हणजे शेतीत कोणाकडून काम करून घ्यायचं. त्याच्यानंतर अ, म्हणजे आमच्या शेतीत पण वेगवेगळे जे आम्ही तर आम्ही करून दिले, उभा करून दिले होते, पण सांभाळणं ते, तर त्याबद्दल थोडंसं अ, आई पण सांगतील.
जी आम्ही दोघांना खूप मेहनत केली आणि खूप मेहनतीनं काम केलं. म्हणजे एकूण एकाचं समजा समजून घेतलं की त्यांच्यावर जर लोड आला तर मला तेव्हाच कळायचं का आता याच्यावर जास्त लोड आला, माझ्यावर जर जास्त कामाचं आला, त्यानं समजून घेतलं. म्हणजे समजून घेतलं, एकमेकाला समजून घेतलं म्हणून एवढी म्हणजे गरिबी परिस्थिती गाडी म्हणजे आता म्हणून ही रुळावर आली. म्हणजे असं मला म्हणायचं आहे का पूर्वी आम्हाला आपल्याला सायकलसुद्धा नव्हती आणि आज आम्ही खूप दोघांना पण खूप कष्ट केले, एकूण समजून घेतलं. कधी एकूण एकाला म्हणजे असा वादिवाद नाही का, एकूण एकाच्या मनातलं सगळ्या गोष्टी समजून घेतल्या, गरिबी सगळे दोघांना सारखी समजून घेतली आपली काय परिस्थिती म्हणून सनी, म्हणून परमेश्वरांना चांगला टाईम आणला. मेहनत केली तर मेहनतीचं फळ कधी पण माणसाला भेटतं. म्हणजे आम्ही खूप काही दोघांना बिन मेहनत केली, एकूण एकाला समजून घेतलं, मेहनत केली, गरिबीतून निघलो आणि मेहनतीचं फळ भेटलं.
बरोबर.
असं म्हणजे तुमचे शिक्षण गरिबीतून सनी का आपण म्हणजे ते शिकलेले पण मला निर्वाही शिक्षण नाही आहे. तर मग मी म्हणत राहायचे, खोटं खोटं बोलत राहायचे की मी सातवी शिकेले. मी म्हणायचे तुम्ही शिकेले, तुम्ही पोरायला अभ्यास द्या. त्यानं म्हणायचं का दिवसभर जीव दमून जातो. मग मी खोटं खोटं बोलायचे की मी म्हणायचे मी सातवी शिकेले. त्यानं वरक्या वरक्या हसायचं.
जसं की आईने एक गीत जोडलं होतं की ऐका ऐका संसार रूपी गाडी, गाडीला आख न आखाला दोन चाकं. तर हे गीत तुम्ही ऐकलं होतं?
हा, ऐकलं होतं ना.
कसं वाटलं ते गीत?
चांगलं जोडीत जोडी जशी चालते तसं बरोबर वाटलं ना ते.
बरोबर आहे. तुमची जोडी पण तशीच आहे का?
हा. आहे ना, तशीच आहे ना आमची.
गाडीचे दोन्ही चाकं समान असले तर गाडी बरोबर येळावर पोहोचती.